रामायणात उल्लेख केलेले सुग्रीव आणि वाली, तर ह्याच भागामध्ये वालूची म्हणजे किष्किंधा नगरी त्यांची होती आणि इथेच होती त्यांची ही गुहा, असा इथे उल्लेख आहे. त्याप्रमाणे आपण आज जातोय. तुम्ही बघू शकताय ही गुहा. आता काळानुसार फरक पडला असेल गोष्टींमध्ये. त्यावेळेला वाली इथे राहत होता असं सांगितलं जातं. आणि मानवजात कुठेही उभी मिळू शकते. जागेचं महत्त्व, जागा कशासाठी आहे काही माहिती न ठेवता. ही अशी गुहा, इकडून आत इकडून बाहेर. आता आपण फक्त अंदाज लावू शकतो की इकडे काय काय झालं असेल. म्हणजे जे लिहिलं आहे की मालीचं एका राक्षसाशी युद्ध, मग सुग्रीवाने ते हेच बंद करून टाकलं.
ते आज जाणार काढले. तुला वाटते हे फॉरेनर आपण चप्पल चोरून येतो.